गाडी एकही जाणार नाही.
राज्यात मतदानाची रणधुमाळी सुरू असताना नाशिकच्या नांदगाव विधानसभा मतदारसंघात मात्र अपक्ष उमेदवार समीर भुजबळ आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सुहास कांदे यांच्या गटात जोरदार राडा झाल्याचं पाहायला मिळालं.
हे दोन पोरं आहेत, त्यांना बसून सगळे आतमध्ये दिले.
सुहास कांदेंनी आणलेल्या मतदारांची बस समीर भुजबळांनी अडवली. सुहास कांदे यांनी मतदानाच्या दिवशी बाहेरील शेकडो लोकांना आणल्याचा आरोप होतोय. कोणत्याही परिस्थितीत मतदार जाऊ देणार नाही अशी ठाम भूमिका भुजबळांनी घेताच कांदे त्यांच्या समोर उभे ठाकले. कार्यकर्तेही आमने सामने आले. तर झाल्या गोंधळादरम्यान मतदारांचाही संताप अनावर झाल्याचं पाहायला मिळालं, जिथं त्यांनी आपलं आधार कार्ड तपासण्याचं आवाहनही पोलिसांना केलं.
आम्ही प्रॉपर ढेकूचे आहे. आम्ही मुंबईवरून चालू आणि ढेकूला चालू आहे. आम्ही मतदानासाठी आलोय आम्ही इथं.
रात्री आम्ही 10 वाजता तिकडून बसलो, इथं आलो तर इथं चहा पाण्यासाठी आम्ही थांबलो, कारण की हॉटेल कुठे चालू नव्हते रात्री. आमच्याकडे प्रेग्नंट बाई आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे, त्याच्यानंतर आणखी आपल्याकडे हे पण आहेत, पोलीस महिला पण आहे, त्याच्यानंतर मी रिलायन्सला मॅनेजर आहे, तर माझे एम्प्लॉय पण आहेत. तर आम्ही सगळे मतदानासाठी चाललोय. आज 3 ते 3.5 तास झाले इथं आम्हाला होल्ड करून ठेवलाय. कोणी पण येतं, समीर भाऊ इथं लेक्चर ठोकत होते. हा, तुम्हाला काय विचारायचं काय नाही आम्हाला विचारा ना तुम्ही. हा, पोलीस काय म्हणताय, त्यांच्या आजूबाजू घुमताय पोलीस. हा, का नाही जाऊ नाही देते? सगळे SSB वाले सगळे पोलिसांमध्ये दम नाहीये का?
तर या प्रकरणावर पोलीस आणि निवडणूक निरीक्षकांनीही प्रतिक्रिया दिली आहे.
या ठिकाणी आम्ही जेव्हा कॉल आला का काही लोकांना अडवून ठेवलेलं आहे, कॉल आल्यानंतर ताबडतोब पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर इथे घटनास्थळी आले, CAPF इथं आलेली आहे, त्याच्यानंतर मी इथं पोहोचलेलो आहे आणि फ्लाईंग स्क्वॉड जो असतो गाड्या चेक करायला किंवा काही संशयित लोकांना चेक करायला, तो फ्लाईंग स्क्वॉड इथं आलेला आहे. त्यांनी चेक केलेला आहे, त्यांनी व्हेरीफाय केलेला आहे आणि व्हेरीफाय करून आता ट्रॅफिक सगळी क्लिअर केलेली आहे. परिस्थिती आता पूर्णपणे 100% नियंत्रणामध्ये आहे.
सर, हे जे जेवढी चेकिंग करण्यात आली, हे कुठले लोक आहे, मतदारसंघातले का बाहेरचे?
नाही, त्यांचे कार्ड पाहिलेले आहेत. FSTने सांगितलेलं आहे का ते मतदारसंघातले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी सोडलेले आहेत.
ते बिहारी असल्याचा देखील आरोप झाला.
नाही नाही नाही, बिहारी वगैरे कोणी नाही आहे, बिहारी कोणी नाही आहे. परिस्थिती पूर्ण नियंत्रणात आहे.
ज्यावेळेस तपासणी केली त्यावेळेस लोकांच्या बॅगा आम्ही सर्व तपासणी केलेली आहे. त्यामध्ये फक्त थोडंसं खायचं सामान आणि त्यांचे कपडे लत्ते.
सर्व मतदार आहेत काही?
त्यांच्याकडून माहिती अशी मिळाली की तुम्ही मुंबईवरून निघाले आणि ढेकूला मतदानासाठी चाललेले आहेत. पण त्यांना आम्ही मतदान कार्ड विचारलं, पण ते अग्रेसिव्ह झाले आणि त्यांनी त्यांचे मतदान कार्ड आम्हाला दाखवले नाही.
सर्व मतदारच आहे का?
तर तसं आम्ही रिपोर्ट वरती केलेला आहे. पुढेही SST teams वगैरे असतात.
बाहेर राज्यातील Bihari वगैरे कोणी आहे का या गाडीमध्ये?
पण sir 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 मतदान करण्यासाठी जेव्हा मतदार जातो केंद्रावर तेव्हा त्याला आयडेंटिटी केली जाते. मग तिथे जर त्यांच्याकडे नसेल तर मतदान कसं करता येईल?
सर, मतदानच्या ठिकाणी आयडेंटिटी चेक करणं आणि
हे रस्त्यावर आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
मनोहर थांबणार.
साहेब, FST team म्हटल्यानंतर भरारी पथक, संशयित गाड्या हे चेक करणं आमचं काम, हे शासनाने काम दिलेलं आहे.
दादा, याच आता या ठिकाणी आरोप.
आता एवढा मोठा ताफा चाललेला आहे.